लटलटत होतं म्हातारं, जीव मेटाकुटीस आला. लटलटत होतं म्हातारं, जीव मेटाकुटीस आला. थरथरणाऱ्या ओठाला शब्द फुटेनासे झाला, शब्द फुटेनासे झाला. डोळ्यातील कटाक्ष त्याचा सांगतोय त्याची कहाणी. डोळ्यातील कटाक्ष त्याचा सांगतोय त्याची कहाणी. चेहऱ्यावरील सुरकुत्या खुणा बोलतात त्याची जुबानी, बोलतात त्याची जुबानी. शरीर त्याचं थकलं जरी वाट बघतोय कशाची तरी. शरीर त्याचं थकलं जरी वाट बघतोय कशाची तरी. आशा अपेक्षा संपून गेली तरी ऊर न गेला उरातुनी, ऊर न गेला उरातुनी. उकिरडा झालं त्याचं जीवन हे त्याला समजलं आहे. उकिरडा झालं त्याचं जीवन हे त्याला समजलं आहे. नात्यासाठी लढणाऱ्या या माणसाला नात्याचं नाटक कळलं नाही, नात्याचं नाटक कळलं नाही. धन दौलत कसली कुठली त्याची, हृदय सारं पोकळ आहे. धन दौलत कसली कुठली त्याची, हृदय सारं पोकळ आहे. भक्क दिसणाऱ्या कपड्याला आतून अस्तर काळं आहे. भक्क दिसणाऱ्या कपड्याला आतून अस्तर काळं आहे. चूक नाही त्याची पण तोच चुकीचा ठरला. चूक नाही त्याची पण तोच चुकीचा ठरला. मृगजळातल्या प्रेमासाठी तो शेवटी एकटा एकटा पडला, तो शेवटी एकटा एकटा पडला. आता त्याला चालवत नाही पण वाट त्याची संपली नाही. आता त्याला चालवत नाही पण वाट त्याची संपली नाही. हृदय त्याचं दुखत राहतं, मृत्यू त्याला सोडवत नाही, मृत्यू त्याला सोडवत नाही.